अवधूत चिंतन श्री gurudev datt श्री Swami Samarth Maharaj की जय. 3 दिवसाची करा swami सेवा. बघा, तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर swami महाराजांची ही 3 दिवसाची तुम्ही सेवा करा. तर बघा, तुम्हाला ही सेवा गुरुवारपासून सुरू करायची आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार फक्त 3 दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजे दर आठवड्याला किंवा महिन्यातून एकदा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, सेवा सुरू करताना जी इच्छा आहे ती बोलायची आहे. म्हणजे सेवा जी ज्या दिवशी तुम्ही सुरू कराल त्या दिवशी तुमची जी इच्छा आहे ती swami महाराजांना सांगायची आहे. तर बघा, कशी करायची आहे सेवा. तर पहिल्या दिवशी ही सेवा करत असताना swami चरित्र सारामृत अध्यायाचे 1 ते 6 अध्याय वाचायचे आहेत तुम्हाला. तर त्याच्यानंतर Swami Samarth मंत्रांचा 11 वेळा जप करायचा आहे. श्री Swami Samarth, श्री Swami Samarth अशा प्रकारे 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तसेच तारक मंत्रही तुम्हाला एकदा म्हणायचा आहे. तसेच दुसऱ्या दिवशी 8 ते 14 अध्याय वाचायचे आहेत. त्या दिवशीही तुम्हाला 11 वेळा श्री Swami Samarth या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर 1 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. परत तिसऱ्या दिवशी 15 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. तर असे 3 दिवस ही सेवा करायची आहे तुम्हाला. त्या दिवशीही तुम्हाला सेम श्री Swami Samarth 11 वेळा जप करायचा आहे. त्याच्यानंतर 1 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. 3 दिवसाची सेवा म्हणजे तुमचे एक पारायण कंप्लीट होईल. असं तुम्ही 8 महिन्याला एकदा सेवा करू शकता किंवा आठवड्यातील 3 दिवस ही तुम्हाला सेवा करायची आहे. एका आठवड्यात 3 दिवस जर ही सेवा केलात तर एका महिन्यात 4 आठवडे असतील तर तुमचे हे 4 पारायण कंप्लीट होईल. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही स्वामींची सेवा करा. तुमची इच्छा लवकरात लवकर swami राया पूर्ण करतील. तर अशा प्रकारे ही सेवा नक्की करा. अवधूत चिंतन श्री gurudev datt श्री Swami Samarth Maharaj की जय.